पंढरपुरातील संतपेठ प्रभाग क्रमांक सोळा मधील निवडणूक प्रचाराला वेग आला असून भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार संध्याताई शेंबडे आणि अमोल ढोके यांच्या समर्थनार्थ महिला मंडळाकडून आज भव्य होम टू होम पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. स्थानिक ज्येष्ठांचे आशीर्वाद घेऊन पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. परिसरातील महिलांकडून पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. घराघरात जाऊन उमेदवारांच्या विकासाभिमुख भूमिकेची माहिती देत महिलांनी व्यापक जनसंपर्क साधला. भाजपाकडून राबविण्यात येणाऱ्या लाड बहीण योजनेबाबतही महिलांनी नागरिकांना माहिती देत ही योजना महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी कशी उपयुक्त ठरते आहे हे सांगितले. लाडक्या बहिणींच्या मोठ्या सहभागामुळे परिसरात विशेष उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. पदयात्रेदरम्यान महिला मंडळाची मोठी गर्दी पाहायला मिळाली. स्थानिक नागरिकांनी उमेदवारांना शुभेच्छा देत स्थानिक प्रश्नांबाबत सूचना मांडल्या. महिला मंडळातील कार्यकर्त्यांनी येणाऱ्या काळात प्रभागातील प्रलंबित कामे सोडविण्यासाठी भाजप उमेदवार सक्षमरित्या प्रयत्न करतील असा विश्वास व्यक्त केला. पदयात्रेत सहभागी महिलांनी नागरिकांना मतदानाचा हक्क जागरूकपणे वापरण्याचे आवाहन केले. या उपक्रमामुळे परिसरात निवडणुकीची रंगत वाढली असून प्रचारात भाजपाचा प्रभाव अधिक ठळक होत असल्याचे चित्र दिसत आहे. पदयात्रेच्या यशामुळे पुढील काही दिवसात आणखी मोठ्या प्रमाणावर प्रचार मोहीम राबविण्याची तयारी असल्याचे पक्षातील कार्यकर्त्यांनी सांगितले. यासारख्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या pandhari sanchar या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.